अष्टविनायकांपैकी एक असलेल्या श्री क्षेत्र रांजणगाव महागणपतीच्या चरणी मराठा समाजाने आरक्षणासाठी सामूहिक प्रार्थना केली. गणेश उत्सवाच्या पार्श्वभूमीवर मराठा बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून मनोज जरांगे पाटील यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी आणि सरकारने मराठा समाजाला तातडीने आरक्षण द्यावे यासाठी गणरायाला साकडं घातले. यावेळी कार्यकर्त्यांनी गणपतीला नारळ आणि फुले अर्पण करून गणपती बाप्पा मोरया तसंच मराठा समाजाला आरक्षण द्या अशा घोषणांनी संपूर्ण मंदिर परिसर दणाणून सोडलाय. रांजणगावच्या गणपतीसमोर नतमस्तक होत त्यांनी आरक्षणाच्या लढ्याला गती मिळावी आणि समाजाच्या न्यायमागणीला सकारात्मक प्रतिसाद मिळावा अशी सामूहिक इच्छा केली आहे. मराठा समाज बांधवांनी सामूहिक एकत्र येत गणरायाच्या चरणी ही इच्छा व्यक्त करत गणरायाला साकडं घातले. Akshay Temgire, Pune prime news, Pune.